शामराव नगरासह परिसरातील गटारीच्या निकृष्ट कामांची चौकशी व्हावी, लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे. सांगली शहरातील शामराव नगर हा एक महत्त्वाचा भाग असून या भागात सर्वसामान्य नागरिकांची वस्ती आहे. मात्र या परिसराकडे महानगरपालिका प्रशासनाकडून आजपर्यंत स्वच्छता, औषध फवारणी, नियमित पाणी पुरवठा, रस्ते या बाबतीत दुर्लक्ष राहिले. आता तर या शामराव नगरसह परिसरातील गटारांची गेल्या पाच वर्षात सुमारे अडीच कोटी रुपयांची कामे करण्यात आली आहेत. परंतु आपल्याच ठेक्यात काम करणारे ठेकेदार आणि नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करून गटाराचं बांधकाम हे जमिनीची स्थिती न पाहता चुकीच्या पद्धतीने उतार करून करण्यात आले आहे. परिणामी गटारातून पाणी वाहून न जाता त्याच ठिकाणी सांडपाणी साचून राहते, त्यामुळे दुर्गंधी सुटते. शिवाय या दुर्गंधीयुक्त पाण्यात डासांची मोठ्या प्रमाणात पैदास होत आहे. याचा परिणाम म्हणून या परिसरातील नागरिकांचे डेंग्यूसारख्या रोगाने आरोग्य धोक्यात येऊ लागलंय. त्यामुळे गटार कामाचे अडीच कोटी रुपये गटारातच गेल्याची भावना समस्त नागरिकांची होत आहे. दरम्यान ही तुंबलेली गटारे वेळोवेळी स्वच्छही केली जात नसल्याच्या आणि स्वच्छता कर्मचारी मुकादम फिरकतही नसल्याच्या नागरिकांच्या तक्रारी लोकहित मंचकडे येत आहेत.
जे सांगलीच्या वतीने शामरावनगरमधील ज्या गटरी झाल्यात त्या संदर्भात प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ साहेब यांना दिल्या. त्या गटरींचा स्लोप व्यवस्थित न झाल्यामुळे सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाहीत आणि तिथे डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. ठेकेदार व त्या महापालिकेचे सफाईचे कर्मचारी एस I असतील, कोणी नागरिकांना त्याचा उत्तर देत आहेत व्यवस्थित, अरेरावाची भाषा करतात आणि ह्या झालेल्या गटरी बांधकामाची सखोल चौकशी व्हावी अशा आम्ही लोकहित मंच मागणीचा आज प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ साहेबांनी दिले. येथून पुढे जर त्या गटरीची चौकशी नाही जर झाली तर आम्ही उग्र स्वरूपात तिथं आंदोलन करेन आणि या संदर्भात आम्ही सांगली महानगरपालिकेचे आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेब यांना शामराव नगर परिसराची पाहणी करा असं सांगितलं. त्या परिसराची आता परिस्थिती काय आहे, बिकट परिस्थिती आहे तिथं, त्या संदर्भात आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.